सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दक्षिण गंगा अशी महती असणाऱ्या आणि दर बारा वर्षांनी भरणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यात गोदावरी नदीमध्ये डुबकी मारण्यासाठी साधू महंतांसह देश विदेशातून कोट्यावधी भाविक येणार असले तरी गोदा प्रदूषण मुक्त होणार कधी असा प्रश्न वारंवार उपस्थित राहत आहे. आणि त्याचं कारण म्हणजे गोदा नदीपात्रात सर्वत्र पसरलेल्या पानवेली. नाशिकच्या गंगापूर धरणातून आज गोदावरी नदीपात्रात पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे आणि या पाणी विसर्गासोबतच गोदापात्रात प्रचंड प्रमाणात पानवेली वाहून आलेल्या आहे. दरम्यान या वाहून आलेल्या पानवेलीमध्ये एक गाय अडकल्याचा प्रकार घडला. या भागात स्वच्छता करणाऱ्या कंत्राटावरील स्वच्छता कर्मचाऱ्यांनी पानवेलीच्या विळख्यातून गायीची सुखरूपपणे सुटका करत तिला जीवदान दिलेलं आहे. दरम्यान आज गोदापात्रात एक हजार क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सकाळपासून सुरू आहे. पाण्याच्या विसर्गाबरोबर मोठ्या प्रमाणात पानवेली वाहून आलेल्या असल्यानं पानवेलीत एक गाय अडकल्याचं दिसून आलं. स्वच्छता कर्मचाऱ्यांनी या गायीची सुखरूपपणे सुटका केलेली आहे. दरम्यान गोदा प्रदूषणाचा मुद्दा या निमित्तानं पुन्हा एकदा उपस्थित झालाय. कोट्यावधी रुपयांचा नमामी गोदा हा प्रकल्प कागदावरच असून तो सिंहस्थ आधी तरी पूर्ण होणार का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जात आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.